तर आता मी बघा भजी करून घेतले मस्तपैकी. तर आता मी पीठ भज्याचं पीठ असं फेटून घेतल्यामुळे किती छान अशी ही फुगले ती भजी, मस्तच टमटमीत. तर नमस्कार सर्वांना. तर मी आज बनवते मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत तर कांदा भजी बनवते. तर आता मी कांदा एक घेतलाय, मोठा चांगला कांदा घेतलाय, उभा चिरून घेतलाय, त्याचं बारीक काप करून घेतले ती. आणि कोथिंबीर मी खूप घेतलेली जास्तीमध्ये, मिरची एक मोठी चिरलेली, पण मिरची एकच घेतली म्हणजे मिरची इतकी तिखट आहे ना की बासच, म्हणून मिरची मी एकच घेतलेली. आणि चटणी 2 चमचे टाकले ती, हळद टाकले थोडीशी कलर येण्यासाठी हळद टाकले, हळदीशिवाय तर भजी नसते तीच म्हणा, त्याच्यामुळे मी हळद मस्तपैकी टाकली या. पण सगळं कांदाही मिक्स करून घेतल्यावर नंतर मी हळद टाकलेले, नाहीतर मग. आणि वरून आता तेल पण गरम तेल असं ओतून घेतलं आणि इतकं फेटून घेतलंय की बासच. आता बघा भजी किती छान छान आणि मस्तच आता होते ते. जितकं आपण हे पीठ आहे ना फेटून घेतलं ना तर भजी असं फुगते ते की बास, सोडासुद्धा घालायची गरज नसती, इतकं भजी फुगते ती. तर मी सोडा नाही वापरत, मी तेल ओतते, तेल गरम तेल असं टाकते थोडंसं, लय जास्ती पण टाकत नाही, थोडंसंच टाकते. आणि कोथिंबीर जरा जास्त टाकलेली. आणि शेवटी चण्याचं पीठ आणि त्याच्यासोबत तांदळाचं पीठ तर पाहिजेच. तर तांदळाचं पीठ कशासाठी घेतलं आहे तर भज्याला कुरकुरीत होते ते, त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मस्तपैकी. तर कांदा उभा चिरून घेतला या, बारीक काप करून घेतले ते. कांदा उभा चिरल्याशिवाय तर भजी असं चांगलं दिसत नाहीत तर. आणि भज्याला कसं असं काटं काटं पण दिसते ते उभं काप करून घेतल्यावर ना, असं बारीक कांदा चिरून नाही घ्यायचा, उभं काप करून घ्यायचं, खूप छान असं दिसते ते. त्याच्यामुळं पीठ पण आता आपलं चांगलं भिजलं आहे. आता 5 मिनटं मी असंच आता बाजूला ठेवलेलं होतं आणि मी चपात्या करून घेतल्या आधी. मग आता चला तर मग आता आपली आता कढई पण तापली आहे, तर आता मी आता भजी करायला सुरुवात करते आता. तर इकडे सगळा भांड्याचा पसारा दिसला आता. तर आता मी भजी बघा बारीक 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 असं थोडं थोडं बारकं बारकं असं सोडून घेतले ते. तर आता चांगलं आता शिजले ते. गॅस कमीच ठेवला या, गॅस कमी ठेवला म्हणजे चांगलं भजी आता शिजून निघते ती कमी गॅसवर चांगलं, नंतर गॅस फुलमध्ये सोडला म्हणजे नाही कच्चं कच्चं राहते ते, त्याच्यामुळं गॅस कमी ठेवला आहे. आणि त्याच्यावर आता मस्तपैकी आता कुरकुरीतपणा आला या, खूप छान आता कलर पण आला आहे बघा.
तर मस्तच गरमागरम भजी झाले ते. आणि कांदा भजी असल्यामुळं कसं होतं, असं काटे काटे दिसते ते कांदा भजी असलं की त्याला. तर आता मी बघा भजी करून घेतले मस्तपैकी. तर आता मी पीठ भज्याचं पीठ असं फेटून घेतल्यामुळे किती छान अशी ही फुगले ती भजी, मस्तच टमटमीत. तर चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप छान आणि टेस्टी भजी झाली ती. आणि बाहेर पाऊस पण येतोय, त्याच्यामुळे मी छान छान अशी भजी बनवायचा आज प्लॅन ठरवला. तर या सर्वांनी भजी खायला मस्तच अशी कांदा भजी आज बनवली ती मी.